5 फेब्रुवारीला मध्यरात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत मुंडेगाव शिवारात रिलायन्स जिओ कंपनीचे 5G इंटरनेटच्या वेगासाठी लागणारी रॅम प्रोसेसर युनिट चोरी केल्याचा गुन्हा घोटी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीने सदरची चोरी ही देवळाली कॅम्प परिसरातील सराईत गुन्हेगार मनोज गाढवे आणि त्याच्या साथीदारांनी केल्याची माहिती मिळाल्याने पथकाने सराईत गुन्हेगार भगवान उर्फ मनोज रामदास गाढवे आणि नौशाद तसेच दानिश यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच वाडिवरे, त्र्यंबकेश्वर, नाशिक शहरातील म्हसरूळ आणि उपनगर परिसरात रॅम प्रोसेसर युनिटची चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टेळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे, मेघराज जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.